वाव, हे बघा, हे तुम्हाला पार्टीसाठी काही हवं असेल ना तर परफेक्ट ऑप्शन आहे. असं खूप सुंदर वाटतं.
हे दोनशे आहे.
याच्यामध्ये एवढे सगळे कलर ऑप्शन आहेत बघा वर. हे बघा, हे दोनशेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप सुंदर आहे हे, मस्त ना एकदम. तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अशी छान पर्स मिळणार आहे. हेच तुम्ही मॉलमध्ये घ्यायला गेला तर तुम्हालाही माहिती आहे हजारच्या आतमध्ये काही नाही आहे.
वेगवेगळे डिझाईन पण.
हे बघा, इथे तुम्हाला असे वेगळे वेगळे डिझाईन्स पाहायला मिळणार आहेत. तुम्ही इंडो वेस्टर्न काही वेअर करणार असाल पार्टीसाठी वगैरे जाण्यासाठी, हा सुद्धा क्लच खूप भारी आहे. हा बघा, सो आतमध्ये एवढी स्पेस आहे आणि खूप सुंदर आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी हिंदमातामध्ये आहे, दादरच्या हिंदमातामध्ये. दादर ईस्टला हिंदमाता आहे, हे प्रसिद्ध आहे हिंदमाता खूप. आणि या हिंदमातामध्ये तुम्ही बऱ्याचदा साड्यांची शॉपिंग करायला सुद्धा येतात, बरोबर की नाही? मग आज तुमच्यासाठी एक वेगळा लॉग मी घेऊन येते. आज मी तुम्हाला साड्यांची शॉपिंग न दाखवता काहीतरी भन्नाट दाखवणार आहे जे तुम्ही साडीवर घेऊ शकतात. म्हणजेच ऑफकोर्स साडी लग्नासाठी लागणारे क्लचेस, साडीवर घेण्यासाठी विविध प्रकारचे स्टायलिश बटवे, हे सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगच्या माध्यमातून पाहता येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. तर आज मी कुठे आलेली आहे तर मी तुम्हाला सगळ्यात आधी लोकेशन सांगते. दादर ईस्टला मी आज आलेली आहे, हिंदमाता मार्केटमध्ये आहे. राईट हँड साईडला ना माझ्या छोटं भरत क्षेत्र हे दुकान आहे, त्याच्या अपोजिट साईडला, अगदी अपोजिट साईडला हे दुकान आहे एक हलदर नावाचं. आणि त्याच्या मागे मागच्या साईडला, म्हणजे ह्या दुकानाच्या मागच्या साईडला जे मोठं भरत क्षेत्र दुकान आहे, खूप फेमस मोठं भरत क्षेत्र आहे, त्याच्या बाहेरच्या साईडला हे छोटंसं स्टॉल आहे. आपण आज तिकडे जाऊया आणि तिकडचं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूया. चला या. तर आता आपण हलदर या दुकानात आलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे समीर. समीर, खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप छान छान बटवे आणि पर्सेस आहेत तिथे आणि मला हेच तुम्हाला सगळं कलेक्शन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवायचं आहे. तर मला सांग समीर की काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे, काय काय व्हरायटी आणि काय काय डिझाईन्स आहेत?
फिफ्टी रुपीजपासून स्टार्ट आहे आमच्याकडे.
अच्छा, ओके.
आणि हळदी कुंकुमसाठी पाहिजे तर वीसपर्यंत पण आहे.
ओ, हे वीस रुपयापासून आहेत का?
हा, आणि तीस रुपये आहे.
म्हणजे तुम्हाला जर हम्म तर मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू असतं किंवा मार्गशीर्ष गुरुवार झाल्यानंतर आपल्याला एक गिफ्ट म्हणून काहीतरी द्यायचं असतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे असे छान छान पर्सेस वीस रुपयांपासून मिळणार आहेत. सो याच्यामध्ये विविध डिझाईन्स आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
आणि तीस रुपये.
हे तीस रुपये का? वाव, मस्त. म्हणजे हे थोडंसं जरीचं काम हवं असेल तर हे तुम्हाला तीस रुपयात मिळणार आहे.
आणि बटवा पाहिजे तर पन्नासपर्यंत आहे.
हा बटवा पन्नासचा आहे का? ओके. आणि हा त्याच्यामध्ये हे कलर्स ऑप्शन काय काय आहेत? हे सगळे पन्नास रुपयाला आहेत का?
हम्म.
हे बघा, हे सगळे कलर्स ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत ह्या बटियामध्ये.
कलर डिझाईन.
हे पन्नास रुपयाला आहे. आता तुम्हाला हळदी कुंकवासाठी जेव्हा तुमच्याकडे सवाष्णी येतात त्या सवाष्णींना आपण हे असे बटवे सुंदर देऊ शकतो, वापरले जातात आणि असे हे सगळ्यांना आवडणारी गोष्ट आहे प्रत्येक लेडीजला. आणि अजून काय काय आहे?
क्लचेस वगैरे आहे.
हे हे कितीला आहेत बॅग्स?
Fifty rupees.
ह्या पण पन्नास रुपये.
हो.
मस्त ना, हे पन्नास रुपयाला आहेत बॅग्स. ही कितीला आहे?
Two hundred.
दोनशेला का? वाव, ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहेत ना.
हो, कलर ऑप्शन भेटेल.
हां, तर हे आहेत पन्नास नाही सॉरी दोनशे रुपयाला.
दोनशे.
मी आता त्यांचा मस्तपैकी नुकसान करणार होती पन्नास रुपये बोलून. मग तुम्ही इथे येऊन भांडला असतात की नाही नाही लोकमत सखीने व्हिडिओ दाखवलाय पन्नास रुपयात, बरोबर की नाही? तर दोनशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला ही बॅग. ही बघा, खूप सुंदर बॅग्स आहेत. आणि याचबरोबर यांच्याकडे ऑर्गनायझर सुद्धा मिळतात, खूप सुंदर सुंदर ऑर्गनायझर सुद्धा आहेत इथे. आता आपण हां क्लचेस बघ, हे कितीला?
क्लचेस दोनशे.
दोनशे.
हँड पण आहे आणि स्लिंग पण, दोन्ही वापरू शकतो.
अच्छा ओके, असं आपण हँडी पण वापरू शकतो आणि ह्याला स्लिंग सुद्धा आहे.
हां.
सो ह्याला आपण स्लिंग बॅग म्हणून सुद्धा वापरू शकतो. हे बघा, सो इथे लावण्यासाठी स्लिंग बॅग, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर ऑप्शन सुद्धा आहेत.
कलर डिझाईन्स आहे वेगवेगळे.
रोज गोल्ड, गोल्ड असे सिल्वर.
सिल्वर वगैरे.
वा, तर असे स्क्वेअरमध्ये वगैरे तुम्हाला हवे असतील तर वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत. आणि आतमध्ये तुमचा फोन राहील, पैसे राहील, कार्ड्स राहील, एवढी जागा आहे, त्यामुळे तुम्ही हे इझिली कॅरी करू शकता.
हँडलवाले पाहिजे ते पण आहे.
हँडलवाले सुद्धा आहेत. वा,
तीनशे रुपयाच्या रेंज.
तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये मस्त ना एकदम. तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अशी छान पर्स मिळणार आहे. हेच तुम्ही मॉलमध्ये घ्यायला गेला तर तुम्हालाही माहिती आहे हजारच्या आतमध्ये काही नाही आहेत.
वेगवेगळे डिझाईन पण.
हे बघा, इथे तुम्हाला असे वेगळे वेगळे डिझाईन्स पाहायला मिळणार आहेत.
हे आहे, हे आहे.
किती सुंदर आहे, आपण पाहू शकतो. तर एक अशी वेगळी डिझाईन सुद्धा आहे जी खूप सुंदर आहे. म्हणजे ह्याच्यावर आपण काठापदराच्या साडीवर घेण्यासाठी खूप सुंदर डिझाईन्स आहेत ह्या. याचबरोबर तुम्ही इंडो वेस्टर्न काही वेअर करणार असाल पार्टीसाठी वगैरे जाण्यासाठी तर ही सुद्धा, हा सुद्धा क्लच खूप भारी आहे. हा बघा, सो आतमध्ये एवढी स्पेस आहे आणि खूप सुंदर आहेत. तर असे तुम्हाला सुंदर सुंदर क्लचेस तर मिळणारच आहेत इथे. त्याचबरोबर फोन पाऊच हवे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत, फोन पाऊच. आणि जर तुम्हाला अशा छोट्या बॅग्स हव्या असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. हे बघा, लग्नासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. हे सुद्धा तुम्हाला असे पाहायला मिळणार आहेत. आता वरचे हे कितीला आहेत?
दोनशे.
दोनशे. बघू, हे सगळे दोनशेला आहेत असे?
वेगवेगळे.
नाही नाही नाही, हे वाले सगळे दोनशेला आहेत.
हां, कलर वगैरे हे दोनशेवाले.
याच्यामध्ये एवढे सगळे कलर ऑप्शन आहेत बघा वर. हे बघा, हे दोनशेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप सुंदर आहे हे. आणि हे तुम्हाला दोनशेला पाहायला मिळणार आहे.
वेट परत दाखवा.
आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत इथे.
तर आता आपण हे बघू शकतो वर सुद्धा जे आहे तिथे किती वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हम्म.
हम्म हे काही कलर ऑप्शन्स आहेत का त्याच्यामध्ये? वाव, कलर ऑप्शन बघा किती आहेत.
तीनशे वाले.
तीनशे वाले जो मी मगाशी बघितला तोच ना?
हा.
अच्छा, हा आहे का? ओके, खूप सुंदर आहे आणि प्रत्येक साडीवर मॅचिंग प्रमाणे तुम्ही घेऊ शकता, साडीच्या मॅचिंग प्रमाणे.
वेगवेगळे डिझाईन पण आहे.
हम्म वाव, हा पण किती. चला कंटिन्यू. तर चला, तर आता आपण कंटिन्यू घे. आता अशा तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर हे दाखवतो का एकदा, असं काहीतरी वेगळे हेवी?
दाखवा.
तर असं थोडं हेवी मध्ये काही तुम्हाला हवे असतील तर हे कितीला मिळणार आहेत?
Three fifty.
Three फिफ्टीला मिळणार आहेत. वा, क्या बात आहे. सो असे थ्री फिफ्टीला मिळणार आहेत. आणि याचबरोबर हे काहीतरी वेगळं युनिक दिसतंय मला, हे हे दाखवतो का?
हो.
थोडं त्याला आकाशकंदील लुक आहे. सो तो त्याला थोडासा आकाशकंदील लुक आहे आणि काहीतरी वेगळं आहे. हे लाल आणि ब्ल्यू दिसतंय वेगळं काहीतरी मला. आपण बघूयात ते काय आहे. आकाशकंदील पर्स म्हणू शकतो आपण याला. तर <laughs> काय आहे हे? ही पण पर्सच आहे, बटवा हा.
हम्म, बटवा आहे.
हा बघा कसं वेगळं आहे, मस्त असं घुंगूर दिलेले आहेत त्याला, घुंगरू, आणि छान असं बटवा आहे हा. इथून कदाचित ओपन करायचा आहे, हा बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे डायमंड पण दिले जातात, जर पडले बिडले तर तुम्हाला लावण्यासाठी. बघा, खूपच सुंदर आहे आणि सुंदरच आहे, ऍक्च्युली सुंदर आहे अशी पर्स. आणि मस्त अशी जाताना वाजणार आहे त्याला, घुंगरू खूप छान आहेत. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स किती आहेत?
ब्लू आणि रेड दोनच आहेत.
दोनच कलर ऑप्शन आहेत.
हम्म.
ओके, आता आपण थोडंसं ना तसं बघूया, ती सिल्वर कशी स्लिंग बॅग आहे, थोडं पार्टी वेअर मध्ये बघूया.
हम्म.
तर आता आपण लग्नासाठी भरपूर बघितलेलं आहे, आता आपण थोडंसं पार्टी वेअर मध्ये जाऊया. वाव, हे बघा, हे तुम्हाला पार्टीसाठी काही हवं असेल ना तर परफेक्ट ऑप्शन आहे. असं खूप सुंदर वाटतं. आणि एखादा तुम्ही असा छान शिमरी ड्रेस घातलाय किंवा शिमरी साडी नेसली आहे, पार्टीसाठी जाणार असाल तर हा परफेक्ट ऑप्शन आहे. आणि लग्नात संगीतसाठी किंवा एंगेजमेंटसाठी असे आउटफिट्स आपण मोस्टली घालतो, त्याच्यामुळे हे त्याच्यावर हे जाण्यासाठी परफेक्ट असतं.
हम्म सो स्लिंग सुद्धा आहे का? हे बघा, सो स्लिंग सुद्धा आहे. आणि काय आहे पार्टी वेअर मध्ये तुम्हाला तुमच्याकडे पार्टीसाठी?
क्लचेस वगैरे आहे.
अच्छा, हे कितीला आहे?
Six hundred.
सहाशे. आणि हा कितीला आहे?
Six hundred.
सहाशे. ओके,
पुढे घे.
हे बघा, हे सगळे सहाशेला आहेत. याच्यामध्ये तो सिल्वर एक कलर ऑप्शन आहे तिकडे लावलाय तिकडे, तो खूप सुंदर वाटतो या गोल्डन रोज गोल्डमध्ये. तर आपण बघू शकतो की असं सुंदर तुम्हाला गोल्डनमध्ये बटवे हवे असतील तर असे तुम्हाला बटवे मिळणार आहेत. आणि ह्याची काय प्राइस म्हणाला?
Six hundred.
सहाशे रुपये. आणि तिथे ते दिसत आहेत बघ मला बटवे थोडेसे सिल्वर गोल्डन. हा, तर इथे शंख शिंपले सुद्धा लावलेले आहेत आणि हा आहे सातशे रुपयाला.
ह्याला थोडा गिराईक.
खूप सुंदर आहे आणि खूप वेगवेगळी व्हरायटी इकडे पाहायला मिळते. खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे तुम्हाला इथे बटवे पाहायला मिळतात. हा एक सिल्वरचे काढतात, खूप सुंदर आहे आणि छान आहेत. म्हणजे इकडचे बटवे कमाल सुंदर आहेत. तर इथे ब- बटव्यांची भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळते आणि हे सगळे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. याचबरोबर इकडची क्वालिटी म्हणाल तर कमाल भारी आहे आणि खूप सुंदर सुंदर बटवे तुम्हाला इथे पाहायला मिळतात. कलर ऑप्शन सुद्धा यांच्याकडे भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला एखादी पर्स जर आवडली तर त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी बघायला मिळते. सो जर तुम्ही दादरमध्ये हिंदमातामध्ये असाल आणि तुम्हाला बटव्यांचं कलेक्शन स्वस्त मस्त दरात हवं असेल तर आजचा हा ब्लॉग तुमच्यासाठी खास होता. सो नक्की इकडे या आणि इकडनं खरेदी नक्की करा. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.